राज ठाकरेंबरोबर युतीसाठी मातोश्रीवर बैठक झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनी हा गौप्यस्फोट केलाय. उद्धव ठाकरे सकारात्मक आहेत. अनिल परबांवर युतीच्या चर्चेची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आपण हात पुढे करायला तयार आहोत, ते टाळी देतात का पाहू, अशी उद्धव ठाकरेंची भूमिका आहे, असं सुद्धा यावेळी माजी खासदार चंद्रकांत खैरेंनी म्हटलंय. लवकरच ठाकरे बंधू एकत्र येतील असं चंद्रकांत खैरेंनी म्हटलंय.
तर आत्ता मी सकाळी आपल्याच टी व्हीमध्ये पाहिलं की आता दोन्ही भाऊ एकत्र येण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यात नातेवाईकसुद्धा इन्व्हॉल्व झाले. म्हणजे आता आम्ही सर्वच मिळून त्या ठिकाणी, म्हणजे आम्ही सगळे शिवसैनिक सगळे विचारून, पदाधिकारी हे सगळे मोठे मोठे हे सगळे पदाधिकारी, मी त्यांना विचार, बाबा काय तुमचं मत आहे? नाही नाही, दोन भाऊ एकत्र आलेच पाहिजे असं म्हणतात सगळे. आणि म्हणून दोन्ही भाऊ एकत्र येतील आणि भाजप, शिंदे, दादा ह्या महायुतीला धडा देतील.
नाही, ही मला कल्पना नाही, परंतु आमच्याकडनं उद्धवजींपासून ते अगदी सगळे सकारात्मक आहेत. मग संजय राऊतांनी तर सांगितलं मागे वळून पाहायचंच नाहीये, कारण मागे वळून जेवढा बघाल तेवढा चिखल दिसेल आणि त्या चिखलात परत जायचं नाहीये. त्यामुळे आपण सकारात्मक राहूया, भविष्य बघूया.
एकत्र येण्यापूर्वी त्यांच्या ज्या चर्चा मला ज्या ऐकायला मिळतात की खुर्चीची धुरा कोण सांभाळेल, खुर्चीची धुरा कोण सांभाळेल, यावरती जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत ह्या एकत्र येण्याच्या चर्चा फक्त चर्चाच असतील. महापालिका असेल, नगरपालिका असेल, राज्यामध्ये सुद्धा त्यांची सत्ता येऊ शकते अशा सुद्धा चर्चा आहेत. आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री कोण होईल याच्या बाबतीमध्ये निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या चर्चा ज्या आहेत त्या आम्हाला कानाला बऱ्या वाटतात ऐकायला.